आज मोर्शी तालुक्यातील भिवकुंडी येथे बिरसा क्रांती दलाचे अमरावती जिल्हाध्यक्ष प्राध्यापक कमलनारायण उईके यांच्या अध्यक्षतेखाली संघटनेची बैठक पार पडली.
Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एल ई डी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
भिवकुंडी शाखेचे शाखाध्यक्ष म्हणून राहुल भरलावी तर महिला फोरम शाखाध्यक्षपदी राजकन्या मरसकोल्हे यांची निवड करण्यात आली. त्यांच्या अध्यक्षतेखाली शाखेची कार्यकारिणी गठीत करण्यात आली आहे. या बैठकीला प्राध्यापक कमलनारायण उईके यांनी विस्तृत असे मार्गदर्शन केले. बिरसा, फुले, शाहू, आंबेडकरी विचारधारा गावागावांमध्ये व समाजामध्ये बिरसा क्रांती दलाच्या माध्यमातून पोहोचवण्याचे काम बिरसा क्रांती दल करत आहे. येणाऱ्या काळात आदिवासी समाजाला सामाजिक, राजकीय व शैक्षणिकदृष्ट्या सक्षम करण्याचे काम बिरसा क्रांती दल करणार असल्याचे प्राध्यापक कमलनारायण उईके म्हणाले. यावेळी बिरसा क्रांती दलाचे वरुड तालुकाध्यक्ष मनोज उईके, मोर्शी तालुकाध्यक्ष जयकिशन धुर्वे, मोर्शी तालु शहराध्यक्ष रवी परतेती, मोर्शी तालुका पदाधिकारी विजय सिरसाम, शरद भलावी, प्रशांत सरयाम, राहुल पंडागळे, ॲडव्होकेट योगेश नागले, वरुड तालुका संपर्क प्रमुख विनोद दुर्वे, तालुका कोषाध्यक्ष नितेश उईके, तालुका सहसंघटक संजय युनाते, राजेश दुर्वे व मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित होते.